नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Jadhav farm YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपण आपल्या नारळ झाडाचं काय झाले, जे मधलं पान असतं ते मधलं पान जळायला लागले आणि जो आपला जो सुई असते नारळाची मधली ती सुद्धा जळायला लागली. काय झालं असेल बरं याला? कारण तो आपण नारळ लावतो, एक दीड वर्षाला जोपासना करतो आणि असं जर झाड मारायचं म्हणलं तर खूप वाईट वाटतं. आणि ह्याला पर्याय काय आहे साधारण लोकांना माहीत नाही. कारण तू हे जर झाड आता हे पान मेलं तर सगळं झाड जातं. कारण तू नारळ कसं माहीत आहे का, जे मधलं पान असतं हे मेलं तर सगळं झाड जातं. भले तुमचं साईडचं जळू द्या, काय जळू द्या. आता बघा साईडचं किती हिरवगार आहे आणि बघा मधलं कसं झालं. ह्याच्यामध्ये काय असतं माहिती आहे का, एक गेंड्या नावाचा एक भुंगा असतो, काळ्या कलरचा असतो मोठ्या. मी काय करेन साईडला फोटो लावेन ते बघू बघा तुम्ही. तो भुंगा काय करतो माहिती आहे का, ह्याच्यामध्ये जातो ह्या पानाच्या मध्ये आणि जाऊन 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 एकदम जे मऊ असतं का त्याचा भाग तो खातो, ते गोड लागतो त्याला, तो खातो. आणि तो खाल्ला की काय होतं, हळूहळू आपलं नारळाचं हे पान असं जळतं. आता हे साधारणपणे आता लक्ष द्यायला लागले म्हणून हे झाड माझं जगन. जर मी अजून दोन तीन दिवस आलो नसतो तर माझं अख्खं झाड वाया गेलं असतं. ह्याच्यासाठी काय पर्याय करायचं मी तुम्हाला सांगतो. आपल्याला काय करायचं आहे, साधारणपणे एक लिटर पाणी घ्यायचं आहे आणि जे आहे हे बघू शकता आपण क्लॅरिफॉरिफॉस पन्नास टक्के हे जे आहे ते काय करतं, ते किड्याला बराबर मारतं. आणि हे जे हमला पाचशे पन्नास आहे हे औषध फळबागामध्ये खूपच चांगल्या प्रकारे काम करतं. जर आपल्या नारळ झाडा जर झाला असेल तर हे औषध तुम्ही टाकू शकता. आणि घटक म्हणजे क्लॅरिफॉरिफॉस पन्नास टक्के पाहिजे आपल्याला. आता किती टाकायचं एक लिटरमध्ये तुम्हाला मी ते सांगतो. हे बघू शकता, हे साधारण एक पाच ते सहा एम एल असेल. माझ्याकडे सध्या माप नाही आहे, पण मला माहिती आहे एवढं असणार आहे, कारण मी दरवेळेस हमला पाचशे पन्नास टाकत असतो. हे बघू शकता आपण, ह्याला काय करायचं माहिती आहे का, एक लिटरमध्ये असं टाकायचं आहे. बघू शकता पाण्याचा रंग कसा झाला आहे पांढरा. आता काय करायचं माहिती आहे का, आपले जे नारळाची सोय असते, जे मधलं पान असतं हे बघा, आता हे कसं टाकतो मी नीट नीट लक्ष द्या एक मिनटं. हे बघा, हे बघा, असं असं ह्याच्या बरोबर मध्ये पडायला पाहिजे. हे दिसतं तुम्हाला हे कोंब, हे कोंब आणि पोकळी जागा असते बघा इथं, हे असं पडायला पाहिजे बघा नीट, कारण तू हे टाकलं का बराबर आपला किडा मारतो. हे बघू शकता आपण.
कारण तू ही माहिती कोण देत नाही प्रॅक्टिकल, फक्त सांगतं लोक, पण प्रॅक्टिकल माहिती कोण देत नाही आणि सांगतसुद्धा नाही लोक. त्यासाठी म्हणलं आपण एक व्हिडिओ बनवा, कारण तो बरेच लोकांकडे एक दोन झाडं असतील, त्या लोकांना कोण सांगणार एवढी माहिती. हे अशा प्रकारे टाकायचं आहे आणि हे टाकलं तुमचं झाड एक नंबर सुधारणार, काहीच अडचण नाही तुमच्या झाडाला. आणि माझं झाड सुधारलं ते बी व्हिडिओ अपलोड करीन मी की बघा माझं झाड कसं प्रकारे सुधारलं आहे. सध्या झाडे मर मरायच्या अवस्थेत झालं होतं, पण योगायोग माझा की मी आलो, कारण पाऊस आमच्याकडे पाच सात दिवस कंटिन्यू पाऊस चालू होता, त्याच्यामुळे मी इकडे येऊ शकलो नाही आणि न आल्यामुळे झाडं असं झालं, नाही तर मी होऊन देत नाही. माझं प्रत्येक वेळी बागाकडे माझं लक्ष असतं. तुम्ही सुद्धा काय करा, हमला वगैरे आणि क्लॅरिफाय पॉस पन्नास टक्के कोणतंही औषध असू दे, मी काय नाव कंपनीत घेत नाही आहे, पण एक सांगतो हमला हे औषध आहे ते चांगलं आहे रिझल्ट. अशा प्रकारे आपण झाड वाचवू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून काही माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये सांगा, आपण त्याविषयी नक्की व्हिडिओ बनवू. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.